भारतीय राज्यघटनेने नागरिकांना हक्क दिले तसेच कर्तव्यही सांगितले आहेत, याची जाणीव असणे गरजेचे आहे. जर समाजच एकमेकांच्या हक्काचा पहारेकरी बनला तर न्यायालयात जाण्याची वेळच येणार नाही, असं प्रतिपादन मुंबई उच्च न्यायालयाचे माजी न्यायमूर्ती अंबादास जोशी यांनी केलं आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर marathwada विद्यापीठात संविधान गौरव महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं. उच्च शिक्षण विभागाचे संचालक यांच्या समवेत या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. कुलगुरू डॉक्टर विजय फुलारी यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. महात्मा फुले सभागृहात हा कार्यक्रम झाला. यावेळी प्र कुलगुरू डॉक्टर वाल्मिक सरवदे, कुलसचिव डॉक्टर प्रशांत अमृतकर, विधी विभाग प्रमुख तथा विधी अधिकारी डॉक्टर आनंद देशमुख, विद्यार्थी विकास मंडळ संचालक डॉक्टर कैलास अंभुरे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी माजी न्यायाधीश अंबादास जोशी यांचे भारतीय संविधान आणि आव्हाने या विषयावर व्याख्यान दिले. ते म्हणाले, आपल्याला भारतीय संविधान समजून घ्यायचे असेल तर उद्देशिका अगोदर समजून घेणं गरजेचं आहे. आम्ही भारताचे लोक ते हे संविधान स्वतः प्रत अर्पण करीत आहोत. यातील प्रत्येक ओळ, शब्द समजून घेणं गरजेचं आहे. स्वतःला अर्पण केलेले जगातील एकमेव संविधान आहे. उद्देशिकेत मांडलेला सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही, गणराज्य या शब्दांचा हेतू, अर्थ आणि भावार्थ समजून घेतला तरच खऱ्या अर्थाने संविधान समजेल. तसेच राष्ट्र म्हणजे नेमके काय असते हे समजून नागरिकांनी कर्तव्य पार पाडली पाहिजे. तसेच विधी क्षेत्रात काम करणाऱ्या या मंडळींनीही आपली सामाजिक संवेदना जिवंत ठेवून काम केलं पाहिजे. विधी क्षेत्रात येण्यासाठी चौफेर वाचनाची आवड असणं देखील गरजेचं आहे. कोणत्याही शाखेत शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांनी नियमित संविधानाची किमान 10 पाने वाचली पाहिजे. संविधानातील अनेक संकल्पना, शब्दांचा अर्थ समजायला खूप दिवस लागतात, असेही ते म्हणाले. सुमारे एका तासाच्या व्याख्यानात न्यायाधीश अंबादास जोशी यांनी या घटनेतील अनेक मुद्द्यांचे महत्त्व सांगितले.